साताऱ्यात एक धक्कादायक घटना. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभापैकी एक स्तंभ लाचलुचपत प्रकरणात अडकला. पाच लाखाच्या मागणीसाठी सातारा जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यावर गुन्हा दाखल. फिर्यादींच्या वडिलांचा जामीन देण्यासाठी पाच लाखांची मागणी करणारे तीन जण एसीबीच्या जाळ्यात. सातारा लाचलुचपत विभागाने चौकशीसाठी तिघांना घेतले ताब्यात. सातारा जिल्हा सत्र न्यायालयात दाखल जामीन अर्जाबाबत मदत आणि जामीन करून देण्यासाठी पाच लाख रुपयाची लाच मिळवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह इतर तिघांविरोधात तक्रार देण्यात आली आहे. त्यानंतर सातारा शहर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम अन्वये चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.